चल बाई, सगळ्यात पहिल्यांदा आली मी, बरं झालं. नाही तर मग सगळ्या बाया आल्या असत्या तर मग मला जागा नसती राहिली ना. तिकडे कोपऱ्यात भल्लं उतरपाटकी जागा आहे. अति बरं मधात बसू का नाही तर बरोबर मधात गणपतीच्या पुढे माझी rangoli राहील. सगळे चांगली rangoli मीच काढतो. पाहा ना मला जर किती सगळे रंग आहेत. बरं झालं बाई, त्या दिवशी रांगोळीवाला आलता तर मी सगळेच रंग घेतले. <laughs> फारच चांगलं. पाय बरं, नाही तर मग मला जर रंगच नसते.
बापा बापा पिंके, एवढे रांगोळे आहेत का हो तुझ्याजवळ रंग? बापा रे, लय आहेत हो. अ पिंके, अ पिंके, दोन दोन रंग देता का बा मले?
हो, तुला काय रे? आहे रे, मी नाही देत. तो आईले, तो आई आणि ना तो आईसाठी मी काय देऊ? हे माले.
अहो माई आई तर आईसाठी आणते, पण माई मले देत नाही ना. पिंके, मले बी रांगोळी काढायची आहे ना. पिंके, मले बी best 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 artist award घ्यायचा आहे ना.
<laughs> बेस्ट आर्टिस्ट. तू आर्टिस्ट तर तीच उभा आहे, कोण काय करते ते पाहायले. तू काही रांगोळी डोकं काढू, <laughs> तू कुठे बेस्ट आर्टिस्ट होत? <laughs> तू आपण क्रिकेट खेळतो की नाही त्यावेळेसच फक्त स्टंप होत जाय, <laughs> तेच बरं आहे तुझ्यासाठी. जाय बाजूला उभा राह. चालला मोठा रांगोळी काढायला. माहिती आहे का अशी ब्या, आजच्या रांगोळीच्या स्पर्धेत मलाच रांगोळी सगळ्यात चांगली होणार आहे.
कसं काय एवढ्या मोठ्या मोठ्या बाया रांगोळी काढून राहिल्या? शांता काकू काढते, लागे मिन्ना काकू. तू याई नाही येत का? तू आई लागे इमली काकू माहिती आहे का किती चांगली रांगोळी काढते? पुरी राम्याची आई लय मस्त रांगोळी काढते. आणि त्याच्या पुढे तुझी रांगोळी कुठे व चालली मोठी.
अरे माझं रांगोळीचे रंग पाणी किती मोठे आहेत ना. एवढे सगळे रंग रांगोळीत भरले की रांगोळी कशी बी असो ते चांगलीच दिसते. <laughs> पाय ना, पाय ना, मी किती सारे रंग घेलायत. पाय ना, लाल, गुलाबी, लालातलेच तुम्हाला जो 4-5 रंग आहे, लगे पिवळा, फिक्कट पिवळा, निळा, किती सारे रंग घेतली बाई मी.
दे ना मग पिंके, तुला जर एवढे मोठे रंग आहेत, एकच दे ना. एकही दिलं तर चालते, मी एकानच काढतो. इतकं चांगला चांगला रांगोळीचा डिझाईन काढतो की सगळेजण पाहतच राहतील. दे ना वा पिंके, एकच दे ना. उलशिकच देतो, उलशिक उलशिक. हा, एवढी मोठी वाटी भरून देऊ नको, यातली उलशिकच देतो ना, मला बी काढू दे ना.
जाय गळ्या, तू मागू नको ना गळ्या मले. जागडा असंच करतो गड्या शिब्या तू. तुला काही येत नाही ना, राहू दे ना. तू एका रांगोळी नाही तरी काय करशील? मा रांगोळी काढणं झाल्यावर मग घेजो काय? आ? हे पाय, मी रांगोळी काढणं होते, मी तशी फास्ट रांगोळी काढतो. हा, मला लय लवकर लवकर काढता येते. मी माघारी मला दारात पाहत नाहीस का तू? रोज किती चांगले चांगले फुलं काढत असतो मी. मग मला पटकन काढता येते ना, मला सवय आहे ना, तर मी ना पटकन रांगोळी काढतो. लगे मग मला रंग उरले की मग तू काढजो. आ?
हा चालते चालते, हो पण देजो हा, देजो हा नक्की.
अरे झालं की नाही झालं रे? आता बाई बाई किसने हे काय घालून आला? तू का नवरदेव आहेस का? कोट घालून आला पाहिजे शिब्या शिब्या पाहिजे किसने काय घालून आला?
<laughs> एवढा काय रे टाइम आहे बांधून आला, गरमी होईना तुले.
अरे मॅटपट्टे हो, मी अध्यक्ष आहे ना अध्यक्ष. मग मेन अध्यक्ष जो असते की नाही, मंडळाचा मेन अध्यक्ष, तो बाबू अलग दिसला पाहिजे सगळे. आणि माहित आहे का, आता रांगोळीची स्पर्धा होणार, मग मी रांगोळीचं आयोजन केलं की नाही कार्यक्रमाचं, तर मग या कार्यक्रमाचा आयोजक अध्यक्ष कोण आहे? मी. मग मी चांगला सुटाबुटात चांगला नाही दिसणार का? नाही तो अरे टोपी घरीच राहिली. थांब थांब, मी बातच टोपी घेऊन येतो, अम्मा चष्मा घेऊन येतो, मला लक्षच नाही. थांबा थांबा थांबा. अरे मी ये लोक रांगोळी स्पर्धा चालू करू नका, सगळ्या बाया आल्या तर त्याला थांबून ठेवू जा, अध्यक्ष याचे राहिले म्हणा.
<laughs> किसन्या एक चष्मा मला देशील का रे?
फुटक्या डोळे घेऊ या खोलीत दोघांच्या दोघे चष्मे लावून बसतान तर रांगोळ्या काय ओळखसान रे तुम्ही? तुम्ही सिलेक्शन करणार आहे ना, तुम्ही जज बनून राहिले ना.
अरे हो च्या, लक्षच नाही. ते किसण्याजवळ सगळे काळे चष्मे आहेत बा, तो चष्मे लावली की समजा काळो काळो दिसते. बरोबर. नाही नाही मी नाही लावत. मी जज आहो का मग? बापरे मला तर माहितच नव्हतं मी हाव का जज. हो बापरे, मग मला नाही पाहिजे पिंकी, मग मला रांगोळी नाही पाहिजे. मी कुठे रांगोळी काढत बसू? मी जज आहो ना जज. मग मला बक्षीस म्हणजे सगळ्यात चांगला जो रांगोळी काढते त्याला मला निवडा लागते का? बापा बापा बापा, एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर. मी जज हाव जज. मग मी रांगोळी नाही पाहिजे, मी उभा राहतो चांगला, सगळे पाहतो ना कोण कोण कशी कशी रांगोळी काढते. पिंके तुले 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 निवडू का मी सगळ्यात चांगली रांगोळीवाले म्हणून? तू रांगोळी चांगलं म्हणू का सांग, माझ्या हातातच आहे. मग मी जज हाव ना.
अय चिटिंग नाही करायची. आहा, माली रांगोळी चांगली असते तर मला चांगलं म्हणजो, दुसऱ्याची चांगली असते तर दुसऱ्याला चांगलं म्हणजो. चिटिंग नाही करायची शिवाय, चिटिंग नाही. ganpati बाप्पाच्या पुढे चिटिंग करू नये बाबू, नाही तर उंदीर मामा येऊन अशी चड्डी फाडीन ना तुई, तुला समजणार नाही. चिटिंग करू नको, सॉरी म्हण, सॉरी म्हण, बाप्पाला सॉरी म्हण.
अरे नाही नाही, सॉरी सॉरी बाप्पा, सॉरी सॉरी. नाही चिटिंग नाही करत मी, चिटिंग नाही करत.
का हो? तुम्हाला उशीर झाला का सांग? मी काय म्हणतो, घरून निघाले तर म्हटलं बाई सगळ्या जणी पोहोचल्या असतील ना, आपणच राहिलो. अहो काय नाही, वक्तावर हे आले न म्हणत चहा कर. आता चहा केला की चहा करणं, ते कब्बशी धुणं, गंज धुणं, या माणसाला काय चहा कर म्हणाले, आपल्याला त्याच्या मागं किती पुरते. <laughs> म्या म्हणलं बाई गेल्या सगळ्या जणी, बरं झालं उशीर झाला, जाऊ दे <laughs> तुम्ही माझ सांगा.
आल्या आल्या सगळ्या जणी आल्या, या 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 या, वाटच पाहू राहिलो आम्ही, लवकर या, स्पर्धा चालू होऊनच राहिली.
माय बाई पिंकी येऊन नाही बसली का? सगळ्याच्या आणला का रांगोळ्या? सांगू माय, आम्हाला कोण मग घरून पिठा आणायला लावले वा?
नाही, हे फक्त माले आहे, मी देत नाही कोणाले. आपापल्या घरून आणा म्हणून सांगितलं होतं ना. <laughs> मजाक केली व माया, टॉपिक कोणाला नाही पाहिजे. पहा ना shantabai येऊन लगे पहिले जागा गिगा शेतून घेतली. का बा, आम्हाला कुठे आहे जागा माय? या ना या ना, लय मोठी जागा आहे, बसा ना बसा ना. मी तशी चालती पुढे. मी काय सांगू येले की मी येऊन पहिले जागा शेतून घेतली प्लेन प्लेन वाली. आता जा बसा म्हणा ओबड धाबड खोबड जागेवर. <laughs> तर ती रांगोळी चांगली येतच नाही. ती माझी रांगोळी एकदम प्लेन निघते. काकू लय मोठी जागा आहे, या बसा.
अहो पाकिट फोडून घे ना एखाद्याच्यात. अय अय शुभ्या, हे दे रे बाबू पाकिट, काही फळायला देणार आहे काही टपरा गिपरा काही एखादं ताडगीर आण जा, आपल्या घरची परात घेऊन ये जाय.
नाही नाही, मी आतून कुठेच जाऊ शकत नाही, कारण मी अध्यक्ष नाही, अध्यक्ष नाही, मी कोणावर मी जज. हा, मी जज आहे, जज. तुम्ही कशा रांगोळ्या काढता हे मला ठरवा लागते. त्याच्याच्यानं मी अजून एक सेकंदही हलू शकत नाही, मी पापणीशी बंदही करू शकत नाही, कारण मला निकाल द्यायचा आहे, रिझल्ट मी देणार ना, तर ते तुमचं तुम्ही करा. घरून कोण अलग अलग करून आले असं येत असते का कोणी स्पर्धेसाठी?
आवाज जाऊ दे, ते लेकरं काही ऐकत नाही, जाऊ द्या, काही नाही होत ना. पाकिटातल्या पाकिटात घेता येते ना. तू काही एखादा मान का आपण दोघे जणी काही एकच रंग भरणार आहो का? अरे, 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 थांबा, थांबा, थांबा. अध्यक्ष यायचे राहिले, तुम्ही काय सुरू केलं का?
आता माय अध्यक्ष कुठे जाऊन बसला होता माय बाई? हा.
<laughs> कृष्णा, ते टोपी कोणती घातली? अहो, ते माले उन्हाळ्यातली टोपी दिसलीच नाही, हॅट. म्हणजे हिवाळ्यातलीच घातली, जे दिसली तेच घातली, चालला आलो. थांबा थांबा थांबा, अध्यक्ष यायचे राहिले, कार्यक्रमाला सुरुवात कशी काय झाली? हा, आता सर्व महिला मंडळांना सूचित करण्यात येते की
माय बाई, या अध्यक्षाचा तर बाई ताल नाही पावला जात. हा सांगा काय सुचवता आता आम्हाला वक्तावर?
हा, शांततेने ऐका, आवाज करू नका. सर्व महिला मंडळांना सूचित करण्यात येते की आज आपण ganpati special रांगोळीची स्पर्धा आयोजित केली आहे. तर त्यामुळे तुम्ही सुंदर सुंदर rangoli काढा आणि तुमच्यात दडलेलं टॅलेंट बाहेर काढा. थांबा 2 मिनिटं, पुढे काय लिहिलंय वाचू दे. चिठ्ठीत खिशात आहे. हा, तर असं म्हणतो काढा टॅलेंट बाहेर काढा. हा, टॅलेंट बाहेर काढा म्हणजे तुम्हाला बेस्ट rangoli अवॉर्ड आमच्या मंडळातर्फे अर्पण करण्यात येईल. rangoli सुंदर काढा. नाही, कठीण शब्द लिहिलेले आहे त्याच्यात. rangoli सुंदर काढा यासाठी मंडळ आभारी आहे. लय कठीण कठीण लिहिलं पिंकी, एवढं कठीण कठीण काऊन लिहितं बा? सोपं सोपं काऊन नाही लिहित? ओ मंडळ जरा बाजूला वा, काढू द्या आम्हाला rangoli.
हा मंडळाचे अध्यक्ष जा तुमच्या आईले बोलवणार ना, तू यायच तर याची राहिली रे.
हत्तीच्या आता ते बी काम का अध्यक्षानंच करावं काय? ऐ शिब्या, जा बोलव ना. बाकीचे लेकरं कुठे गेले? त्या सगळ्या पट्टीला बोलव ना. सगळ्या लेकराला म्हणा या म्हणा, नाही तर मोदक देणार नाही म्हणा आरती झाल्यावर. पटापट स्पर्धा आटपून टाकू आणि आरतीला सुरुवात करू. नंतर मोदक कोणाच्या घरचे आहेत आज आणि कायचे बनवून राहिले पहिले सांगून द्या ना, म्हणजे जसं मजा येते दिवसभर. कायचे मोदक बनवून राहिले आज? कोण बनवून राहिलं मोदक? अ खादोड्या, जर तू आईले बोलव ना. चल पटकन पटकन झालं पाहिजे.
आली आली व माय बाई आली माय, मलाच उशीर झाला का व? आली आली. सरका माय shantabai, जरशाक पुढे सरका ना का रे, मला जागा रे.
आवा पिंकी, सरक सरक दर्शिक पुढे सर, इकडे सरक इकडे ये बा, मन कर नाही. मी कुठे सरकू वा? त्याच्यासाठी मी इतक्या वेळची येऊन जागा शिकून घेतली. आता मलाच गडा इकडे इकडे सरकून राहिले तुम्ही बाया.
काय म्हणते मंडळाचे अध्यक्ष तुला सांगतायत, तू जराशी जराशी मागं सरक, सरक मागं.
अबे अध्यक्ष, तुला समजत नाही का जरसक मोठी जागा घ्या म्हणून? मी इतक्या वेळची येऊन मी मला जागा नाही भेटली चांगली.
हा बरोबर बरोबर, बस ताती बस. भली आली पहिल्यांदा येऊन जागा शिकून घेते ना, कसं घातलं कोपऱ्यात. काय आता पिंक्या चांगली रांगोळी काढत ती.
थांब रे किसनातल्या, थांब. तू अध्यक्ष झाला का? थांब तू, तू सांगतो तुले. मला एका इकडे ढकलून दिलं. एवढ्या वेळची आली मी, जागा शिकून घेतली आणि मला जे काही इकडे दिलं पाठवून. तरी बी मी रांगोळी चांगली काढतो, सगळ्यात चांगली रांगोळी माहीत होईल. शुभ्या, आपली दोस्ती पक्की हा, दोस्ती पक्की.
हा पक्कीच आहे. ganpati बाप्पाचा उंदीर चड्डी फाडते बाप्पा. मी तर सगळं चांगलं चांगलं खरं खरंच सांगीन.
हा, झाली का जागा सगळ्याले? काढा बरं, करा बरं सुरू. अध्यक्ष महोदय, करायचा का सुरू आता?
हो हो, करा करा. 1 2 3 स्टार्ट.
हा पाय सरिता, घे रांगोळीचे पीठ. तुला जे जे काढायचे ते ते घे. पांढरा उलसक मलाच्यात दे. पहिल्यांदा रांगोळी मी माली काढतो, मग रंग भरशील ना. कसं तुला काढायचं आहे तो हिशोबानं कर. माय एक पहिल्यांदा पांढरं पीठ देऊन दे मला. माहीत रांगोळी सगळ्यात चांगली होईल. मला कोपऱ्यात घातलं ना तरी बी माई रांगोळी चांगली होईल. ganpati बाप्पा, माहीत रांगोळी चांगली येऊ दे.
अव तुमच्याजवळ पांढरा रंग आहे का व? द्यावा मला उलसाक, मा पांढरा रंग सरला आहे पाय, याच्या बॉर्डरच राहिली काढायची. देता का हो? कोणाजवळ आहे का पांढरा रंग?
नाही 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 नाही, time is over, time is over. किसन्या, या सबनीनं चांगलं चांगलं रांगोळ्या काढलं रे. आता कोणाले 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 बेस्ट रांगोळी अवॉर्ड द्या मला समजून नाही राहिलं. किसन्या, लवकर टाइम टाइम स्टॉप कर, नाही तर याच्यापेक्षा चांगल्या काढतील ह्या. टाइम स्टॉप कर.
Time time stop stop stop. कोणा आता रांगोळीत काहीच नाही करायचं. पाहू द्या पाहू द्या, कोणा कोणाची झाली चांगली चांगली. पिंकी, झोपली का तिकडे?
<laughs> ये रे पाय रे अध्यक्ष, पाय ये पाय ना, मै रांगोळी सगळ्यात चांगली.
हा बापा रे, सगळ्यांना चांगल्या चांगल्या काढल्या. इमली काकून तर लय मोठी काढली. इमली काकू लय मोठी काढली. पांढऱ्या रांगोळीनं काढला लय मोठा आहे ना. मला पांढऱ्या रांगोळीनं काढायला लागत होतं तर लय मोठं उठून दिसली असती. नाही गड्या, आमच्या रांगोळीवर अंधार पडला. आम्हाला तुम्ही इकडे कोपऱ्यात घातलं म्हणून मा रांगोळीवर अंधार पडला. माई रांगोळी बी अशी उजेडात असती तर लय चांगली दिसली असती. <laughs> माईच रांगोळी चांगली आहे. ए नाचता येईना अंगण वाकडं. सगळ्यांना चांगल्या काढल्या. आता बाजूला व्हा, बाजूला व्हा. अध्यक्षांना आणि जजला पाहू द्या rangoli कोणती चांगली आहे, चांगली आहे म्हणून. सर्वात चांगली बेस्ट बेस्ट रांगोळीचा अवॉर्ड कोणाला कोणाला जाणार हे पाहू द्या. बाजूला व्हा, बाजूला व्हा.
बरं बापा, हो का वाला म्या म्हटलं याला जरसं अजून वाळवली असती रे.
नाही नाही आई, बाजूला होय आता, बस झालं बस झालं.
अमाय मला उलसक पांढऱ्या रांगोळीनं काढू देणार रे लेकरं हो, माई अर्धीच राहिली ना, पुरी झाली नाही ना माई.
नाही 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 नाही. झालं झालं झालं. Time is over, time is over. उठा बरं तुम्ही पटापट, उठा बरं तुम्ही बाजूले. अशानं मग स्पर्धा बरोबर होणार नाही. आपण घे पाहिजे तिकडे. मागच्या मागं टाकशील नाही तर रंग अजून. बस झालं. वा वा, वाले वा, वाले वा.
<laughs> माय झाली नाही का व? जाऊ दे, माई बी जशी वाळवायची होती राहिली जरशी. माई इमले लय साजरी काढली व.
माली बी लय चांगली झाली पहा ना. जाय बाई तिकडे या बायेत भागच नव्हता घ्या लागत म्या. याईनं बी चांगली चांगली रांगोळी काढली. मी आता एवढे सारे रंग जमा केले, माई रांगोळी कोपऱ्यात असल्याच्यानं अंधार पडला आहे की नाही बरं?
बापा रे किसन्या, येईन तर सगळ्यांना चांगलं चांगलं काढलं रे. आता कोणाला बक्षीस देतो रे?
अरे हो गडे, ये बाईनं सबनेनच चालली. आता कोणाले कोणाले देतो best best art award? Ganpati Bappa, माझीच रांगोळी सगळे चांगले दिसू दे. अ किसन्या, मागं जा ना तिकडे, तिकडे माई रांगोळी आहे ना. जातो ना व. बाबा बाबा, पिंके लय मोठी काढली वा. <laughs> हा, तुम्हाला कोणाची आवडली सांगा बरं. आमच्या जजले आणि अध्यक्षाला काही सुचून नाही राहिलं. बापा रे, मीना काकूनी मस्त काढली. मीना काकून मोरा काढले, पण मोराच्या डोक्यावर तुरा नाही काढला. अरे बापा, उलसाक टाइम कमी पडला ना म्हणून. पण रांगोळी पाय ना माई किती साजरी आहे. नाही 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 नाही, ते नाही मान्य, ते मान्य नाही. तेवढ्या टाइमातच रांगोळी पूर्ण करायची होती. मोराच्या डोक्यावर तुराच नाही, मग तुरा नसलेला मोर काय कामाचा?
हा हा, अन अन लागे मनकर्णा काकूची रांगोळी पूर्ण झालीच नाही. अन लागे माल्या आईची रांगोळी बरी आहे बरी आहे.
होय जज, होय बाजूले, मी अध्यक्ष, मी पाहतो. हा, इमली काकूची रांगोळी सगळ्यात चांगली आहे. माई रे माई रे, किसना माई माई. Don't disturb me. अबे डांट वाल्या डोंट असते ना ते. भलं कुठे इंग्रजी झाडते याचं. पाय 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 बापा पाय, अध्यक्ष बाई ना त्याच्या संग भांडायला नाही पुरत, नाही तर मला नंबर देणार नाही. शांता काकूची रांगोळी पण चांगली आहे, पण मला असं वाटतं सगळ्यात चांगली रांगोळी इमली काकूची आहे का? पूर्ण झाली, ठळक दिसून राहिली, फिनिशिंग फिनिशिंग एकदम चांगली आहे.
हा माई सारखी आहे. पाय पाय बापा, आपण काही बोलत नाही म्हणतात. माई पाय तरी किसने माई चांगली आहे ना. तिकडे अंधार पडून राहिला ना रांगोळीवर. इकडे पुढे असती तर माई चांगली दिसली असती ना. बच्चे पार्टी, रडायचं नाही. इथे जज लोक आणि अध्यक्ष लोक निर्णय घेत आहेत, त्यामुळे कोणीच कोणीच डिस्टर्ब डिस्टर्ब करायचं नाही. कसं करतो शिवा, कसं करतो? डोंबळ्या नाकाच्या बेण्या चपट्या किसनिया, माई रांगोळी चांगली आहे ना?
मला तर काही सुचून नाही राहिलं कडे. लय चांगलं झाली गड्या. मी आता म्हटलं की एखादी कोणाची चांगली होईल होती, सगळ्यांनी 100 कडे काढल्या.
असा कसा बिनकामाचा जज बे तू?
तू तर अध्यक्ष आहे ना, सांग ना मग.
ठीक आहे. <clears throat> जज आणि अध्यक्षांमध्ये छोटीशी मीटिंग झाली आणि त्या मीटिंग मध्ये हे तात्पर्य निघालंय की आजच्या रांगोळीचा बेस्ट बेस्ट अवॉर्ड जातोय, अवॉर्ड गोस टू इमली काकू. Thank you, thank you. एवढी चांगली रांगोळी काढली मी. शांता काकू. चिल्ले पल्ले पार्टीने लढायचं नाही. आपण तीन अवॉर्ड देणार आहे. First award goes to Imli काकू and second award goes to Pinky. दुसरा नंबर. हा, चालते चालते बा, दुसरा नंबर. Thank you, thank you. अरे मागे दुसरा नंबर आहे चला, मागे हो ना. इमली काकूला पुढे राहू दे. अरे हे बाळा, सेकंड करायला आली ना मी तुले. त्याच्या लक्षातच त्याला. काय म्हणू मग? Congratulation, congratulation.
काय व माय, मै रांगोळी सगळे चांगली होत होती, माय रांगोळी साजरे उठून दिसून राहिले ते, पण टाइमच नाही पुरला ना बाई मले, म्हणूनच माई रांगोळी पुरी नाही झाली.
आई, राहू दे. रोज दारात रांगोळी काढतो ते बी पाहतो मी तुली. कधी का तुला टाइम पुरत नाही का? तर ते बी ते रांगोळी अशीच असते. मोर पाहिला की असं वाटते तो राग भरला का? आ, फुल काढतो तर असं वाटते 2-3 दिवसाचं शिळं फुल आहे, मुरझळलं. अशा रांगोळ्या काढताय तू.
भलता अगं आहे कट्ट.
No, no, no disturbance. Third award goes to Shanta काकू.
<laughs> माय बाई मली दिला काय, फार चांगलं. ठांकू ठांकू.
चला जा पळा आता आणि सगळ्या गावाला सांगा की first award goes to Imli काकू, rangoli आर्ट अवॉर्ड. आपल्या गावातील सर्वात उत्कृष्ट रांगोळी काढणारी कोणती महिला असेल तर ती इमली काकू. आणि त्याच्यापेक्षा जराशी हलकी काढणारी असेल, जरा जास्तच हलकी काढणारी असेल, ती म्हणजे पिंकी. आणि त्याच्यापेक्षा थोडीशी चांगली, पण वयानं मोठी असल्यामुळे आणि पिंकी लढते म्हणून तिला सेकंड वर आणलं आणि शांता काकूला थर्ड वर ठेवलं. अशी आमची शांता काकू.